गायत्रीने गायची चपाती केली आहे. गाय गायत्रीची. गायत्री हाय का सगळ्यांना.
हाय.
आजचा विषय आहे गौरी गणपती कशी घरात घ्यायची. तर वांग्याची भाजी शिजायला टाकलेली आहे. आता करते आहे चपात्या. सकाळी फक्त मसाला भात केले होते आणि त्यामुळेच अभ्यास करायचा बाळ बाळ त्यामुळेच मग आत्ता चपात्या करते. नाही तर सकाळी डबा होत असतो यांच्यासोबत, त्यांना डबा द्यायचं असतं, मसाला भात केले तर.
करून त्यांनी नाही खराब होत.
आणि संध्याकाळी करायचं आहे गौराईला भाकरी करायचं. भाकरी आणि शेपूची भाजी गौराईला खूप आवडते.
मम्मा मला मदत करायची
तर टायमिंग आहे, तुम्ही सकाळीच घेत कोण घेताना बघितलं तुम्ही गौराईला सकाळी आत घेताना.
मला सोडायला.
तर तर गौराईला सकाळी नऊ ते साडे अकरा पण घेऊ शकतो. आणि रात्री म्हणजे संध्याकाळी म्हणजे
आवडत नाही.
दोनपासून दोन ते संध्याकाळी आठपर्यंत, साडेसात आठपर्यंत आहे. पण आपण सहाच्या दरम्यान सातच्या दरम्यानच गौरीला घरात घेतो. तर तुमच्या इथे कसं करता तुम्ही गौरी गणपतीचे विसर्जन, ते काय
तुझं इरेजर वाचलं ओ बल्ले बल्ले तुझं इरेजर वाचलं
दोरी घेणे वगैरे कसं घेतो? माझे तर सगळे पदार्थ झालेले आहेत, फक्त राहिलेलं आहे शंकरपाळी.
वाचलं
शंकरपाळी म्हणलं निवांत करायला.
जल्दी वाचलं.
आणि ते सगळं देवी देवीपुढे ठेवायला जे जे लागतं ते अननस, कच्चे केळा, सगळे भाज्यापाला काय काय लागतं, मिक्स व्हेज करायचं असतं उद्या, ते सगळं आणायला जायचंच आहे अजून. तर टायमिंग तर मी सांगितलेलीच आहे तुम्हाला कधी घ्यायचं गौराई. सकाळी नऊ ते साडे अकरापर्यंत आहे, त्यानंतर दोन ते आठपर्यंत आहे रात्री.
नाही वाचलं.
काही जणांना ना इथे माझ्या शेजारच्या ना मूर्ती असं शेतामध्ये मिळाली म्हणून आणि तेव्हापासून ते करू लागते.
तुझं इरेजर नाही वाचलं म्हणजे वाचलंय. झालं आणि छोटं बी झालं.
असं देवी सतावून सापडलं खूपच चांगलं असतं.
माझं हे
तुमच्याकडे गौराई कशी आली तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
ते झालं फेकलं
आणि Bap maza pathirakha या चॅनलला जे पहिल्यांदा आहे ते सबस्क्राईब करायला विसरू नका.
फेकलं बरं.
आता मग स्टँड स्टँड बाहेर काढून पुसून पुसून ठेवायचं.
मला कसं ते सांगा.
आता आजपासून ग संध्याकाळी तयारी खूप करावं लागते. आणि मूर्त्या कोणाकडे कशा कशा पद्धतीचे, पितळाचे वगैरे असते, कोणाकडे मातीचे असते,
नाकात बोट घातला.
सगळ्यांकडे वेगवेगळ्या प्रकारची मूर्ती असतात.
मी माझं आहे.
तर ते पुसून घ्यायचं, मूर्त्यांना नाजूक सावकाश नाजूक हाताने पुसून घ्यायचं.
माझं बोल तुझ्या समोरच. मला माहित हेच आहे.
मग दोघांना तुमच्याकडे कसलं आहे नथ सोन्याचं, ते सोन्याचे नथ लावायचं, लावून घ्यायचं.
अरे मी नुसता हात लावला,
आणि मग फुलं वगैरे आणि ते एक परात घ्यायचं, मोठं परात, परातीमध्ये गहू किंवा तांदूळ.
हात वरला मग दे की मग मारायला तेल दे ना.
आम्ही ना गायत्री गायत्री गायत्री.
झालं ना?
मग गहू गहू किंवा तांदूळ घालायचा आणि मग त्याला कापसाचे हार घालतात देवीना.
नाही आले ना. झालं का? मग दे ना. फेकून कशाला देता?
काही ठिकाणी मी घालत नाही कापसाचे हार.
दे ना ते.
मग त्यानंतर कापसाचे हार घातल्यानंतर ना तुम्हाला फुलं चढवायचं तर फुला फुलं ठेवून टाका फक्त. कोण कसले फुलं तुम्हाला जर ठेवायचे आहेत ते चांद ह्याचे झेंडूचे वगैरे गुलाबाचे फुलं, नाहीतर हार घालतात काही जण. आणि तिकडून हे ना जिथं पाण्याचं जागा असते, जिथनं मोटर वगैरे पाणी टाकी असते पाण्याची खाली हौद हौद, तर तिथून घरा भरून पावलं काढायचं असतं. तिथून ते घर भरून तिकडून पावलं काढत काढत आलं की घरापर्यंत सगळीकडे पावलं काढायचं असतं. मी आत्ताच पायऱ्या सगळं स्वच्छ केलेलं आहे. मी पायऱ्यांपासून काढत येते पावलं आणि सकाळीच पायऱ्या स्वच्छ केलेल्या मी. तिकडून सगळीकडे पावलं काढत काढत घरापर्यंत येते. आणि ते तिथे गव्हाच्या परातीमध्ये गहू घातलं, त्याच्यामध्ये दोन्ही मूर्त्या सावकाश ठेवलं आणि त्यांच्या दोघांच्या वरनं हे घालायचं असतं पीस, दोन्ही देवांच्या वरनं पीस घालायचं असतं. आणि तुम्हाला मंगळसूत्र घालू वाटलं सोन्याचं, आमच्याकडे सोन्याचे आहेत मंगळसूत्र देवीसाठी, सोन्याचे मंगळसूत्र घालू शकता. देवीला असं छोटंच आहे मंगळसूत्र, सासूबाईने केलेल्या होत्या, मग ते घालायचं आणि पान सुपारी दोन्हीकडे देवीकडे ठेवायचं. त्यांना तिथे प्लेटात नाही परातीत आणताना पण तिथे आपण थोडंसं मंगळसूत्र आणि नथ वगैरे ठेवलं तर काहीही हरकत नाही. आणि मग तिकडून आत येताना तिला सगळ्यांकडनं पाच सवासणीकडनं ओवाळून घ्यायचं देवीला. आणि तुमच्याकडे किती असतील किती येतात बघा आजूबाजूला किती आहेत पाच सवासणी कुमारिका पण चालतेत, पण त्यांना ओवाळता वगैरे येत नसतं आरती वगैरे. आणि मग तिथून आत घ्यायचं आपण, आपण व्यवस्थित नैवेद्य वगैरे दाखवायचं, तिथे साखरेचं दाखवायचं बाहेर घराच्या बाहेर साखरेचं नैवेद्य, उदबत्ती लावायचं आणि मग आरतीने ओवाळायचं. आणि मग चल देवी आमच्या घरी ये, तुझ्या सुख सुख समृद्धीच्या पावलाने, भरभराटीच्या पावलाने आणि सोन्याच्या पावलाने, चांदीच्या पावलाने, गुराढोरांच्या पावलाने, धनधान्याच्या पावलाने असं म्हणत आत घ्यायचं. तिला सगळं दाखवायचं. ते सगळं म्हणजे तुम्ही जे हॉल किचन तुमचं रूम वगैरे दाखवायचं, दाखवत दाखवत हे देवी किचन आहे बघ हे ते असं दाखवत दाखवत जिथं आपल्याला बसवायचं तिथे घ्यायचं. नाही तर तोपर्यंत साडी घालायचं असतं देवीला तर बाजूला पाटावर नीट ठेवायचं सुरक्षित जागी. अशा पद्धतीने आम्ही की तर घेतो, जास्त करून सगळ्यांकडे असंच पद्धत असते. मूर्त्या कशी काय असेल ना पण पद्धत तर अशीच असते. आणि मग देवीला बसल्यानंतर घरात तुम्ही चहा करू वाटतं चहा करा, नाहीतर दूध द्यायचं. आणि इकडं गरम गरम भाजी, शेपूची भाजी आणि भाकरी. मस्त नैवेद्य दाखवायचं आणि सगळेजण घ्यायचं. उद्या ना पोळ्यांचा स्वयंपाक असतं. तुमच्याकडे भाजी वगैरे कशी असते पद्धत? मिक्स भाजी असते आमच्याकडे. त्यानंतर पोळ्यांचं पोळी, भजी, कुरड्या, पापडं मस्तपैकी देवीला नाही दाखवायचं. आणि सगळं आता डेकोरेशन करायचं, सगळं पदार्थ वगैरे ठेवायचे, साडी घालायचे देवीला. तुम्ही प्लीज प्लीज मला एक सपोर्ट करत जा प्लीज प्लीज. आणि रिक्वेस्ट आहे, देवीचा जयघोष करायला विसरू नका. जिथं नारायण आहे तिथं देवी देखील असते, जिथं देवी आहे तिथं नारायण असतोच. तर ओम एम श्री महालक्ष्मी नमः. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगली विद्याविद्या आमच्यावर पूर्ण सेवा करून घ्या. आम्हाला सुखी समाधानी आरोग्य संपन्न चांगलं छोटं तुमच्या नामस्मरण ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.